नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण मारुती स्तोत्र म्हणजेच भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना या मारुती स्तोत्राचा मराठी अर्थ आपण या व्हिडिओमध्ये प समजून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा video जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, पहिला श्लोक आहे भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. अर्थ असा आहे, भीम म्हणजे भव्य अथवा विशाल. हनुमंत भव्य आणि विशाल आहेत म्हणून त्यांना भीमरूपी म्हटले आहे. भगवान शंकराने रामाच्या सेवेसाठी अनेक अवतार घेतले. त्या प्रत्येक अवताराला रुद्र म्हणतात. त्यातील हनुमंताचा अवतार सर्वात महत्त्वाचा म्हणून महारुद्र होय. बालपणी हनुमंताने सूर्य गिळला तेव्हा इंद्राने आपल्या वज्राने त्याच्या हनुवटीला आघात करून सूर्यबिंबाची सुटका केली, म्हणून हनुमंताला वज्र हनुमान म्हणतात. मरुत हे वायूचे एक नाव आहे. हनुमंत वायुपुत्र असल्यामुळे त्यांना मारुती म्हणतात. लंकेत हनुमंताने रावणाच्या वनांचा विध्वंस केला म्हणून त्याला वनारी म्हणतात. अंजनी देवीचे पुत्र असल्यामुळे अंजनी सुत म्हणतात. सीतेचा शोध घेणे, रावणवधाची बातमी सीतेला सांगणे, राम अयोध्येत येत असल्याचा निरोप भरताला सांगणे अशा सर्व महत्त्वाच्या प्रसंगी प्रभू रामचंद्रांनी दूत म्हणून हनुमंताला पाठविले म्हणून ते रामदूत आहेत. प्रभंजन हे वायू देवांचेच एक नाव आहे म्हणून हनुमंताला हाक मारताना प्रभंजना असे संबोधिले. ही आठही विशेषणे हनुमंताची असून या विविध नावांनी समर्थ हनुमंताला साकडे घालीत आहेत. दुसरा श्लोक असा आहे, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका. अर्थ असा आहे, आपल्या बळाची कुणाशीच तुलना करता येत नाही म्हणून आपण महाबळी आहात. राम रावण युद्धात लक्ष्मण बेशुद्ध पडला असता हनुमंताने संजीवनी वनस्पती आणून त्याचे प्राण वाचविले म्हणून प्राणदाता असे हनुमंताला संबोधिले. सकाळी युद्धसमयी हनुमंत सगळ्या वानरांना जबरदस्तीने उठवितो आणि युद्धाची प्रेरणा देतो. हनुमंताच्या कृपेने माणसाचा संसार सुखाचा होतो आणि त्याची संसार दुःखे नष्ट होतात. हनुमंताजवळ व्यवहार चातुर्य असल्यामुळे त्याला कुणीही फसवू शकणार नाही म्हणून त्याला धूर्त असे म्हटले. वैष्णव शब्दाचा विष्णू स्वरूप असा एक अर्थ होतो, तर विष्णू भक्त असा दुसरा अर्थ होतो. रामचंद्र हे विष्णूचा अवतार असून हनुमान त्यांचे परमभक्त आहेत म्हणून त्यांना वैष्णव म्हटले आहे. ते निरंतर रामचरित्राचे गायन करतात म्हणून त्यांना गायका अशी हाक मारली. विविध विशेषणांचा वापर करून समर्थ हनुमंतांना आळवीत आहेत.
तिसरा श्लोक असा आहे, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताळ देवता हंता भव्य सेंदूर लेपना. याचा अर्थ असा आहे, जे गरीब आहेत, शरणागत आहेत त्यांना हनुमंत आधार देतात, म्हणून त्यांना दीनानाथ म्हटले. हनुमंत दिसायला अतिशय सुंदर आहेत, त्यांचे सौंदर्य चित्ताचे हरण करते, म्हणून त्यांना हरिरूप असे संबोधिले. हनुमंत श्वासोच्छ्वासाच्या रूपाने सगळ्या जगताच्या अंतर्यामी वास करून आहेत. अहिरावण आणि महिरावण हे दोन्ही राक्षस रावणाचे मित्र होते. त्यांचा वध करून हनुमंताने रामचंद्राच्या विजयाचा मार्ग निष्कटंक बनवला. हनुमंताला शेंदूर वाहण्याची पद्धत आजही आहे. शेंदरी रंग भगव्या रंगाला जवळचा असून त्यागाचे प्रतीक आहे आणि हनुमंताचे जीवन म्हणजे मूर्तिमंत त्याग आहे. पुढचा श्लोक आहे, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरात पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. याचा अर्थ असा आहे, भू भुव स्वः मह जनः तपः आणि सत्यम हे सातही लोक वायूच्या सत्तेवर जगतात, म्हणून हनुमंताला लोकनाथ म्हटले आहे. ज्या जगात आपण राहत आहोत त्या जगातील साऱ्या जीवांना वायुतत्वाचाच आधार आहे, म्हणून हनुमान जगन्नाथ आहेत. आपल्यामध्ये जी प्राणशक्ती आहे ती हनुमंताचीच असल्यामुळे हनुमंत आपल्या प्राणाचे नाथ आहेत. महावीर हनुमान हे चिरंतन ब्रह्मतत्व असल्यामुळे त्यांना पुरातन या शब्दाने संबोधिले आहे. पावित्र्य तीन प्रकारचे असते, कायिक, वाचिक, मानसिक. हनुमंत पुण्यवंत आहेत म्हणजे शरीराने पवित्र आहेत, ते पुण्यशील आहेत, याचा अर्थ त्यांची वाणी पवित्र आहे. हनुमंत मनाने देखील पवित्र आहेत, म्हणून त्यांना पावन म्हटले आहे. भक्तांच्या इच्छा पूर्ण करून ते त्यांना संतोष देतात, म्हणून त्यांना परितोषका अशी हाक समर्थ मारतात. पुढचा श्लोक आहे, ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. याचा अर्थ असा आहे, युद्धामध्ये ध्वजाची तुकडी महत्त्वाची समजली जाते. ध्वज खाली पडता कामा नये म्हणून ध्वजाची जबाबदारी अत्यंत पराक्रमी माणसाकडे सोपवली जाते. रामचंद्रांच्या सैन्यात ही धुरा हनुमंताने सांभाळली. प्रभूंच्या शत्रूचे निर्दालन करायचे म्हटले की हनुमंतांना आवेश चढतो. हनुमंतांचा हा आवेश एवढा महाभयंकर प्रलयंकारी असतो की अशावेळी कोणालाही आता आपले काही खरे नाही, आता आपण जगत नाही अशी भीती निर्माण होते. माणसांना ग्रासणारे काळाग्नी आणि काळ रुद्राग्नी हे यमाचे दूतही हनुमंताला घाबरतात. पुढचा श्लोक आहे, ब्रह्मांडे मायली नेणो आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ता त्राटिल्या बळे.
अर्थ असा आहे, रामचंद्रांचे विरोधक पाहिले की मारुतराय संतापतात, त्यांच्या क्रोधाचे भयानक वर्णन समर्थ करतात. विश्वरूप दर्शन प्रसंगी सगळे ब्रह्मांड भगवान श्रीकृष्णांच्या कराल दाढेखाली भरडले जाताना अर्जुनाने पाहिले. युद्धावर निघालेल्या हनुमंताचे ध्यान पाहून समर्थांना हनुमंतामध्ये श्रीकृष्णासारखे अक्राळ विक्राळ स्वरूप दिसले. हनुमंताचे डोळे क्रोधाने लाल झाले असल्यामुळे त्याला रावणाच्या उद्यानातील पांढऱ्या जास्वंदाची फुले तांबडी दिसली होती, असा स्पष्ट उल्लेख समर्थ चरित्रात येऊन जातो. भक्तासाठी मात्र हनुमान सौम्य आणि सोज्वळ रूप घेतात, त्याचे वर्णन पुढील श्लोकात आढळते. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले भरी सुवर्ण कटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा. या श्लोकाचा अर्थ असा आहे, हनुमंताचे सारे बल त्याच्या शेपटीमध्ये आहे. एखाद्या विजयी ध्वजाप्रमाणे सर्वांना दिसण्यासाठी शेपूट मुद्दाम मस्तकाच्या वर आणून ठेवले आहे. कर्णाच्या छातीवर ज्याप्रमाणे जन्मतःच सोन्याचे कवच आणि कानात सोन्याची कुंडले होती, त्याप्रमाणे हनुमंताची सोन्याची कौपीन जन्मतःच स्वयंभू आहे. चरणातील नुपुरांचा घंटानाद पावलोगणिक भक्तांना रक्षणाचे आश्वासन देत राहतो. पुढचा श्लोक असा आहे, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी. याचा अर्थ असा आहे, महावीर हनुमंतांना अष्टसिद्धी प्राप्त आहेत, त्यामुळे ते केव्हाही अत्यंत लघुरूप किंवा प्रचंड विशाल रूप धारण करू शकतात. सर्वप्रथम लंकेत प्रवेश करताना हनुमंताने माशी एवढे लघुरूप धारण केले होते, तर सुरसी नामक राक्षसीने हनुमंताला गिळण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते पर्वतासारखे मोठे झाले. शारीरिक चापल्य हा युद्धकलेतील अपरिहार्य गुण आहे. लड्डू माणूस चपळ नसतो. हनुमंत नेटके सडपातळ असल्यामुळे डोळ्याचे पाते लवते ना लवते तोच एखादी क्रिया करतात. विजेचा अंदाज करता येत नाही, त्याप्रमाणे शत्रूला हनुमंताच्या हालचालीचा अंदाज करता येत नाही. पुढचा श्लोक आहे, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटीला बळे. याचा अर्थ असा आहे, हनुमत चरित्रात त्याचे पृच्छ हा जसा समर्थांचा कौतुकाचा विषय आहे, तसेच त्याचे उड्डाण देखील अद्भुत आहे. हनुमंताला तरुणपणी ऋषींच्या शापामुळे स्वसामर्थ्याचे विस्मरण झाले होते, तेव्हा जांबुवंतांनी त्यांची अस्मिता जागी केली. त्यावेळेस त्याने लंकेत केलेले उड्डाण मोठे अविस्मरणीय ठरले. गरुडापेक्षाही हनुमंताची गती जास्त असून युद्धकांडात समर्थ हनुमंताच्या उड्डाणाचे वारंवार वर्णन करीत राहतात. पुढचा श्लोक आहे, आणीला मागुती नेला आला गेला मनोगती मनाशी टाकिले मागे गतीशी तुलना नसे. याचा अर्थ असा आहे, हनुमंत देहाने जसे नेटके आहेत तसे त्यांचे वागणे देखील नेटके आहे. काम झाल्यावर वस्तू जेथून घेतली त्याच जागेवर तशीच ठेवून देण्याचा त्यांचा कटाक्ष दिसतो. म्हणून द्रोणागिरी पर्वत परत त्यांनी जागेवर नेऊन ठेवला.
ब्रह्मांडात असा बराच भाग आहे की जिथे मन पोहोचू शकत नाही. मात्र जिथे मन पोहोचत नाही तिथे हनुमंत जाऊ शकतात. परब्रह्माला ज्याप्रमाणे आकाशाची उपमा सर्वात सूक्ष्म म्हणून दिली जाते, त्याप्रमाणे हनुमंताच्या गतीला मनाची उपमा त्यातल्या त्यात चपळ म्हणून दिली जाते. याचा अर्थ ती उपमा परिपूर्ण आहे असा नव्हे. पुढचा श्लोक आहे, अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे. याचा अर्थ असा आहे, विष्णुपुराणात मेरू आणि मंदार या पर्वतांच्या विशालतेचे वर्णन आहे. महर्षी वाल्मिकींनी रामायणात हनुमंताच्या विशालतेची तुलना मेरू आणि मंदार यांच्याशी केली, पण समर्थांच्या मते हनुमंताच्या तुलनेने मेरू आणि मंदार हे दोन्ही पर्वत लहान आहेत. उपनिषदांमध्ये आत्म्याचे वर्णन करताना अणुहून लहान आणि महानाहून महान असे केले आहे. मारुती राय आत्मस्वरूप असल्यामुळे अत्यंत सूक्ष्म आणि सर्वव्यापी होऊ शकतात. पुढचा श्लोक आहे, ब्रह्मांडाभोवते वेडे वज्रपुच्छे करू शके, तयाशी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. याचा अर्थ असा आहे, हनुमंत वज्रकाय असल्यामुळे त्यांच्या शेपटीत विलक्षण सामर्थ्य आहे. ते आपल्या पृच्छाने वाटेल तो पराक्रम करू शकतात. याचे प्रत्यंतर राम रा राम रावण युद्ध प्रसंगी आले. गदेने एका वेळी एकाच माणसाला मारता येते, परंतु हनुमंतांची शेपटी ब्रह्मांडव्यापी असल्यामुळे ते हजारो राक्षसांना एकाच वेळी धरून आपटतात आणि मुक्ती देतात. वज्रपुच्छ ब्रह्मांडव्यापी आहे याचा सूक्ष्म अर्थ असा की हनुमंत परब्रह्म स्वरूप असल्यामुळे त्यांनी आपल्या सूक्ष्म शक्तीने सारे ब्रह्मांड व्यापले आहे. ज्याप्रमाणे कोशातील किडा आपल्या तंतूने स्वतःला वेढून घेतो, त्याप्रमाणे हनुमंत आपल्या पृच्छा ब्रह्मांड वेढून टाकतात. पुढचा श्लोक आहे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. याचा अर्थ असा आहे, हनुमंताच्या बालपणीची ही कथा सर्वश्रुत आहे. अंजनी मातेच्या दुधाचा प्रभावच एवढा विलक्षण होता की त्यामुळे सूर्यमंडळ ग्रासण्याची ताकद आपल्यामध्ये बालपणीच आली. शून्यमंडळ भेदले याचा आध्यात्मिक अर्थ असा की बालपणीच हनुमंत ज्ञानस्वरूप असल्यामुळे त्यांनी शून्यवादाचा निरास केला. अनेक साधक ब्रह्मचिंतन करताना शून्यवादात अडकण्याची शक्यता असते, मात्र हनुमंतांनी रामचंद्रांच्या सगुण भक्तीची कास धरल्यामुळे ते शून्यवादात अडकले नाहीत. पुढचा श्लोक असा आहे, भूत प्रेत संबंधांदी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. याचा अर्थ असा आहे, रावण हा अघोरी विद्येचा स्वामी असल्यामुळे सीतेला भूत पिशाच संबंध ग्रह नक्षत्र जारण मारण अशा भीषण प्रयोगाद्वारे घाबरवून टाकीत होता. त्या अनेकदा सीतामातेच्या मनात आत्महत्येचे विचार येत होते. हनुमंताच्या दर्शनानंतर सीतेचा अघोरी विद्येपासून होणारा सर्व त्रास थांबला. तसेच राम लक्ष्मण सध्या कुठे आहेत कसे आहेत ही चिंता नाहीशी झाली. म्हणून रोज सकाळी हनुमंताच्या मंदिरात जाऊन मारुतीचे दर्शन घ्यावे असा शास्त्राचा संकेत आहे. लहान मुलांना बाहेरची बाधा होऊ नये म्हणून रोज भीमरूपी स्तोत्र म्हणायला जरूर सांगितले जाते. पुढचा श्लोक आहे, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढंदेहो निस्संदेहो संख्या चंद्रकला गुणे. याचा अर्थ असा आहे, वस्तुतः चंद्राच्या अमावस्या ते पौर्णिमा अशा सोळा कला आहेत. हनुमंत ब्रह्मरूप असल्याने या सोळा कलांच्या अतीत अशी सतरावी जीवनकला आहे. लौकिकदृष्ट्या त्यांचा जन्म पौर्णिमेला झाला असल्यामुळे पंधरा कलांचा हा पुष्पहार समर्थ हनुमंताला वाहतात. आपण जर नियमितपणे या स्तो स्तोत्राचे पठण केले तर आपणासही हनुमंताच्या कृपेने उत्तम प्रकारचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य प्राप्त होईल. पुढचा श्लोक आहे, रामदासी अग्रगण्यू कपिकुळाशी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. याचा अर्थ असा आहे, रामायणात रामभक्तांची मोठी यादी करता येईल. महाराज दशरथ, कौशल्यामाता, सीता, लक्ष्मण, भरत, सुग्रीव, विभीषण आणि हनुमान. पण या सर्व रामभक्तांमध्ये हनुमंताचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे. हनुमंताची जेवढी मंदिरे आढळतात तेवढी अन्य कुणाही रामभक्ताची नाहीत. प्रवासात विशेषतः शनिवारी एखादे वानर दिसले की आपण मारुतीरायाचे दर्शन झाले असे म्हणतो. हनुमंतामुळे वानर जातीचे महत्त्व वाढले. माणूस नराचा नारायण तर होऊ शकतोच, पण वानरही नारायण स्वरूप होऊ शकते हे हनुमंताने सिद्ध केले. सतत रामचिंतनाने हनुमंत रामस्वरूप झाले तर प्राणस्पंदनाच्या रूपाने आपणा सर्वांचा ते अंतरात्मा ठरले. रोज अशा प्रकारच्या दिव्य हनुमंताचे दर्शन घेतल्यास आपले सारे दोष नाहीसे होतात. अशा प्रकारे समर्थ रामदासांनी रचलेले आणि संकटांचे निरसन करणारे हे मारुती स्तोत्र येथे संपूर्ण झाले. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. आणि मंडळी, हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.